Good morning students. आज आपण बघणार आहोत गृहव्यवस्थापन या विषयामधील प्रकरण सहावे, कुटुंबाचे निवासस्थान. तर काल हे प्रकरण आपण सुरू केलेलं आहे. त्यामध्ये आपण काल बघितलेलं आहे घराची संकल्पना आणि ओळख. त्यामध्ये आपण बघितले की घर म्हणजे काय, तसेच ज्या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा, त्यापैकी निवारा म्हणजेच निवास ही एक माणसाची मूलभूत गरज आहे. त्याचबरोबर आपण घराची संकल्पना बघितलेली आहे, घराचं महत्त्व, घराचं महत्त्व जसं की भौतिक सोवी सुविधा किंवा भौतिक सोयी, तसेच अनुकूल भावनिक वातावरण पुरवणे, भौतिक विकासासाठी अनुकूल वातावरण पुरविणे आणि सामाजिक विकासासाठी अनुकूल वातावरण पुर पुरवणे, तसेच आर्थिक सुरक्ष सुरक्षितता पुरवणे, हे हे जे पॉईंट्स आहेत ते प्रत्येक घरासाठी, प्रत्येक कुटुंबासाठी महत्त्वाचे आहेत. या पॉईंट्समधून, या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यामधून आपल्याला अनुकूल वातावरण, भावनिक वातावरण, तसेच भौ बौद्धिक विकास, सामाजिक विकास, तसेच आर आर आर्थिक सुरक्षितता यामधून आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर आपण घराचे प्रकार यामध्ये कॉटेजेस म्हणजे काय हे बघितलेलं आहे. तर कॉटेजेसमध्ये आपण बघितलेलं आहे की ज्यामध्ये तळमजल्यावर वावरण्याच्या ज्या खोल्या असतात, रिक ज्या रूम्स असतात त्या फक्त वावरण्यासाठी असतात. म्हणजे ग्राउंड फ्लोअरला ज्या रूम्स असतात, जसं की लिव्हिंग रूम असेल म्हणजेच हॉल असेल, तसेच किचन असेल, स्टोर रूम असेल, म्हणजे जे कामासाठी ज्या रूम्स आपण वापरतो त्या रूम्स किंवा खोल्या ह्या तळमजल्यावरती असतात आणि वरच्या मजल्यावरती एक किंवा दोन रूम्स किंवा खोल्या असतात आणि त्या झोपण्यासाठी असतात, त्यालाच आपण कॉटेजेस म्हणतो. तर हे आपण काल कॉटेजेस बघितलेले. आज आपण बघणार आहोत त्याच्या पुढचा घराचा प्रकार, स्टुडिओ अपार्टमेंट. आता स्टुडिओ अपार्टमेंट म्हणजे काय? तर स्टुडिओ अपार्टमेंट किंवा स्टुडिओ फ्लॅट हा अगदी छोटा किंवा छोटी झोपण्याची वेगळी खोली नसलेला फ्लॅट असतो. सध्याच्या काळामध्ये आपल्या कुटुंबापासून नोकरीच्या निमित्ताने लांब राहणाऱ्या तरुण पिढीमध्ये हा प्रकार लोकप्रिय होत आहे. जसं की पुणे, मुंबई अशा सिटीमध्ये जे लोक नोकरीसाठी गेलेले आहेत आणि ते जे लोक आहेत किंवा तरुण असतील, ते तरुण एक एकटे राहणारे असतील तर ते तरुण अशा स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये राहत असतात. स्टुडिओ अपार्टमेंट म्हणजे एक खोली असते आणि त्या खोलीमध्ये राहण्याची, झोपण्याची सगळी सोय त्या एका खोलीमध्येच केली जाते. तसेच स्वयंपाकसुद्धा त्याच खोलीमध्ये केला जातो, त्याला स्टुडिओ अपार्टमेंट म्हणतात. तर यामध्ये सध्याच्या काळामध्ये आपल्या कुटुंबापासून नोकरीच्या निमित्ताने लांब राहणाऱ्या तरुण पिढीमध्ये हा प्रकार लोकप्रिय होत आहे. अशा लोकांची एकाच छताखाली सर्व सोयी पुरवल्या जाणाऱ्या आरामदायी घराची इच्छा असे फ्लॅट्स पूर्ण करतात. तर असं घर असतं की किंवा अशी खोली असते की त्यामध्ये सर्व गोष्टी केल्या जातात. म्हणजे राहण्याची म्हणजे झोपण्याची सोय असेल, वावरण्याच्या किंवा अभ्यासाची खोली असेल किंवा किचन असेल, ते सगळ्या गोष्टी किंवा स हे सर्व कार्य एकाच खोलीमध्ये केलं जातं, एकाच रूममध्ये केलं जातं, त्याला स्टुडिओ अपार्टमेंट म्हटलं जातं. असे फ्लॅट्स अशा नोकरी करणाऱ्या व्यक्ती भाड्याने घेतात. आता ज जे तरुण नोकरी करण्यासाठी बाहेर शहरात गेले असतील तर त्यांच्यासाठी स्टुडिओ अपार्टमेंट हे योग्य आहे. असे फ्लॅट्स अशा नोकरी करणाऱ्या व्यक्ती भाड्याने घेत असतात. स्टुडिओ फ्लॅटमध्ये एकच खोली असते जी विविध भागामध्ये विभाजित केलेली असते. एक खोली असते आणि त्याला विविध भाग दिले जातात. म्हणजे की एक टेबल ठेवला तर तो त्याच म्हणजे त्याच खोलीमध्ये जर एक टेबल ठेवला तर तो स्टडीसाठी ठेवला जातो. एक रॅक असेल तर ते रॅक हे भांडे किंवा काही वस्तू ठेवण्यासाठी केला जातो. तसेच टेबलवरती गॅस ठेवला, म्हणजे एका खोलीमध्ये ह्या सगळ्या क्रिया केल्या जातात, त्याला स्टुडिओ अपार्टमेंट म्हटलं जातं. तसेच एका साईडला जर कॉट ठेवला असेल तर ते झोपण्यासाठी ती जागा किंवा ती एका भागामध्ये विभागल्या जाते. म्हणून म्हटले की विविध भागामध्ये विभाजित केलेली असते, परंतु त्याच्यामध्ये भिंती किंवा तत्सम प्रकारचा अडथळा नसतो. तर अशा खोलीमध्ये किचनसाठी किंवा स्टडी रूमसाठी एक भिंत बांधली जाते किंवा असं काही नसतं, तर एकाच भिंतीमध्ये सगळ्या गोष्टी त्या ठेवल्या जातात. त्यामुळे व्यक्ती ही खोली विविध क्रिया पा पार पाडण्यासाठी वापरते, जसे की झोपणे असेल, करमणूक करणे, स्वयंपाक करणे इत्यादीसाठी. म्हणजे तिचा उपयोग झोपण्याची खोली, बैठकीची खोली, स्वयंपाकघर म्हणून सुद्धा केला जातो. खाली एक चित्र दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये दिलेलं आहे की स्टुडिओ अपार्टमेंट कसं असतं. साईडला दिलेलं आहे, एक रॅक दिलेला आहे, त्यामध्ये काही भांडे ठेवलेले आहेत. त्याच्याच साईडला एक टेबल आहे, त्यामध्ये स्ट टेबलबरोबर चेअर आहे, खुर्ची आहे, ती स्टडी टेबल म्हणून वापर केला जातो. त्याच्याच रॅकच्या बाजूला एक टेबल आहे छोटासा, तो किचन ओटा किंवा स्वयंपाकासाठी काही सामान ठेवण्यासाठी किंवा स्वयंपाक करण्यासाठी तो वापरला जातो. म्हणजे स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये एका खोलीमध्ये सगळ्या क्रिया केल्या जातात, त्याला स्टुडिओ अपार्टमेंट म्हटलं जातं. त्यानंतर आहे फ्लॅट्स त्यालाच सदनिका किंवा अपार्टमेंट म्हणतात. तर अपार्टमेंट म्हणजे एक बिल्डिंग असते, मग ती बिल्डिंग सहा सात मजली जेवढ्या मजल्याची असेल तेवढी, आणि त्यामध्ये फ्लॅट्स असतात. आणि ते flats one B H K flat असेल, to be H K flat असेल, three B H K flat असेल, तर तो अपार्टमेंटमध्ये असतो. फ्लॅट या संज्ञेचा साधा सोपा अर्थ असा सांगता येईल की फ्लॅट म्हणजे सर्व सोयी अंतर्भूत असलेल्या घराचा प्रकार जो इमारतीमधील केवळ काही भाग व्यापतो. भारतामध्ये अनेक फ्लॅट्स असलेल्या इमारतीला अपार्टमेंट असे म्हटले जाते. तर तुम्ही जर मोठ्या शहरामध्ये बघितलं असेल, मुंबई, पुणे या शहरामध्ये जर बघितलं तर त्यामध्ये अपार्टमेंट असतात आणि त्या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट्स असतात. फ्लॅट म्हणजे इमारतीमधील जागा जी कुटुंब राहण्यासाठी वापरते. कुटुंबातील सदस्यांना अनेक अनेकविध क्रिया आरामदायकपणे पार पाडता याव्यात यासाठी ही जागा अनेक लहान लहान भागामध्ये विभागली जाते. ज्या ठिकाणी खूप जागा कमी आहे आणि त्या जागेमध्ये उंच उंच इमारती मा बांधल्या जातात आणि त्या इमारतीमध्ये वेगवेगळे फ्लॅट्स म्हणजे one B H K, two B H K, three B H K flats त्यामध्ये तयार केलेले असतात. अशा क्रियामध्ये पाहुण्यांची करमणूक करणे, कुटुंबाने समूह म्हणून एकत्र बसणे, वैयक्तिक गरजा पूर्ण करणे, झोपणे, विश्रांती घेणे, तयार होणे, अभ्यास करणे, स्वयंपाक करणे, खाणे इत्यादीचा समावेश हा फ्लॅट्समध्ये असतो. या गरजा विचारात घेतल्या तर आपल्याला असे लक्षात येते की फ्लॅटमध्ये बैठकीची खोली, आता फ्लॅट्समध्ये बैठकीची खोली, झोपण्याची खोली, स्वयंपाकघर, अभ्यासाची खोली, स्वच्छतागृह इत्यादी खोल्या असतात. तुम्ही फ्लॅट्स बघितला असेल, वन बी एच के असेल, टू बी एच के असेल, तर त्यामध्ये बैठक खोली जी असेल, हॉल असेल तो सेपरेट असतो, झोपण्याची खोली जी असते ती सेपरेट असते, किचन सेपरेट असतं, अभ्यासाची खोलीसुद्धा सेपरेट असते, तसेच टॉयलेट बाथरूम सेपरेट असतं. म्हणजे हे फ्लॅट्समध्ये म्हणजे एका इमारतीमध्ये जे फ्लॅट्स असतात त्या फ्लॅट्समध्ये अशा पद्धतीच्या खोल्या त्यामध्ये असतात. कुटुंबातील सदस्यांची संख्या, कुटुंबांचा प्रकार, विभक्त किंवा एकत्र इत्यादी घटकांचा विचार करून कुटुंब एक बेडरूमचा, दोन बेडरूमचा किंवा तीन बेडरूमचा फ्लॅट घेण्याचा विचार करेल. तर यामध्ये ज्यावेळेस फ्लॅट घ्यायचा असतो तर ते फ्लॅट घेत असताना कुटुंब विचार करत असतो की आपलं उत्पन्न किती आहे, आपलं इन्कम किती आहे आणि त्यानुसार तो फ्लॅटची चॉईस करत असतो किंवा फ्लॅटचं सिलेक्शन करत असतो. काही लोक बघा की काहींकडे one B H K flat असतो, त्या त्यांच्या उत्पन्नानुसार किंवा त्यांच्याकडे जे इन्कम आहे त्या इन्कमनुसार ते ते घर सिलेक्ट करत असतात किंवा तो फ्लॅट ते सिलेक्ट करत असतात.
नंतर आहे रो हाऊस. आता खाली जे अपार्टमेंट दिलेलं आहे त्या अपार्टमेंटचं चित्र बघा आणि त्या अपार्टमेंटमध्ये वेगवेगळे फ्लॅट्स दिसत आहेत. आता रो हाऊस म्हणजे काय? रो हाऊस म्हणजे एकच कुटुंबासाठी एकाच कुटुंबासाठी असलेले परस्परांना एका सामायिक भिंतीने जोडलेले घराचे प्रकार होत. तर तुम्ही बघा की काही घरं किंवा काही कॉलनीमध्ये, काही शहरामध्ये तीन चार घरं हे सेम असतात, म्हणजे त्यांचं स्ट्रक्चर जे आहे ते स्ट्रक्चर सेम असतं. म्हणजे आउटडोअर स्पेस जो असेल, इनडोअर स्पेस असेल, घरातील खोल्या आहे, सगळं सेम असतं आणि ते एकमेकांना जोडून असतं. त्यालाच रो हाऊस असं म्हटलेलं आहे. रो हाऊसेस म्हणजे एकाच कुटुंबासाठी असलेले परस्परांना एका सामायिक भिंतीने जोडलेले घराचे प्रकार हो. आता यामध्ये जे तीन घरं दाखवलेले आहेत खाली चित्रामध्ये, तर ते तीन घरं हे एकमेकाच्या भिंतीला जोडून आहेत आणि ते एका सेपरेट कुटुंबासाठी ते घर असतात, त्यालाच रो हाऊस म्हटलं जातं. सर्वसाधारणपणे ते शहरी भागामध्ये आढळून येतात. त्याचे स्वरूप एक मजली किंवा बहुमजली असते. ते दोनच्या जोडीमध्ये किंवा दोनपेक्षा अधिक संख्येमध्ये आढळून येते. आता हे घरं दोन घरं सेम असतात, म्हणजे किंवा तीन असतील किंवा चार असतील, पण चारच्या वरती जास्त संख्या त्यामध्ये आढळून येत नाही. जास्तीत जास्त तीन किंवा चार घरं हे एकसारखे त्यामध्ये दिसतात. अशा घराची रचना दृश्य स्वरूप आणि संरचना तंतोतंत असू शकत नाही, परंतु त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साम्य असते. त्यांनी सांगितले की काही प्रमाणात त्यामध्ये थोडासा फरक दिसून येतो, पण जे बाहेरचं स्ट्रक्चर आहे, आउटडोअर स्पेस आहे, तो तिन्ही किंवा चार घरांचा सेम त्यामध्ये असतो. पण आतला जो स्पेस आहे, इनडोअर स्पे सॉरी घरामधील जी जागा आहे किंवा घरातील रूम आहे, त्यामध्ये थोडासा फरक त्यामध्ये दिसून येतो किंवा फरक केला जातो. या घरास घरासमोर आणि मागच्या बाजूला मोकळी जागा असते, जी बगीचा करणे, पार्किंगची जागा म्हणजे गाड्या लावण्यासाठी किंवा कुटुंबाला सोयीस्कर वाटेल अशा कोणत्याही कारणासाठी वापरली जाते. तर रो हाऊसमध्ये घराच्या समोर गार्डन असतं किंवा रिकामी स्पेस असते. ती स्पेस ही किंवा ती जागा पार्किंगसाठी असू शकते, बगीच्यासाठी असू शकते किंवा कुटुंबाला खेळण्यासाठी किंवा रिकामा वेळ घालवण्यासाठी सुद्धा ती जागा सोडलेली असते. त्यानंतर आहे पेंट हाऊस. इमारतीच्या म्हणजेच अपार्टमेंट बिल्डिंगच्या छतावर बांधलेले छोटे आणि पूर्णपणे स्वतंत्र असलेले घर दर्शवण्यासाठी पेंट हाऊस ही संज्ञा वापरली जाते. आधी चित्रामध्ये बघा की पेंट हाऊस कसं दाखवलेलं आहे की एक इमारत असेल आणि त्या इमारतीच्या एकदम वरच्या फ्लोअरला म्हणजे गच्चीवरती तीन चार रूम बांधून साईडला गार्डनसाठी किंवा बसण्यासाठी जागा केली जाते, ते पेंट हाऊस म्हणून ओळखलं जातं.
तर यामध्ये याचा सोपा अर्थ असा आहे की ते इमारतीच्या सर्वोच्च सर्वोच्च मजल्यावरती म्हणजे सर्वात वरच्या मजल्यावरती असतं. वास्तू स्थापत्यशास्त्रामध्ये ही संज्ञा संज्ञा अशी संरचना दर्शवते की जी इमारतीच्या छतावरती आणि जी गच्चीच्या कठड्याला म्हणजे पॅरापेटला जोडलेली नसते. तर त्यांनी सांगितलेलं आहे की पेंट हाऊस हे गच्चीच्या गच्चीवर असतं, म्हणजेच इमारतीच्या छतावरती असतं आणि ते गच्चीच्या कठड्याला म्हणजे जो कठडा म्हणजे की साईडची जी जागा असते, काठ जो असतो गच्चीचा, त्या काठाला सोडून रूम बांधल्या जातात किंवा त्या ठिकाणी रिकामा स्पेस सोडून रूम तयार केल्या जातात. ही गच्चीच्या कठड्याला म्हणजेच पॅरापेटला जोडलेली नसते. अशी घरे छतावरील संपूर्ण जागा व्यापत नाहीत. अशी न व्यापलेली जागा बसण्याची व्यवस्था करण्यासाठी, झाडांच्या कुंड्या ठेवणे इत्यादी गोष्टीसाठी वापरली जाते. तर यामध्ये छतावरती ज्या रूम्स बांधल्या जातात त्या छोट्या किंवा कमी जागेत बांधल्या जातात आणि जास्त करून रिकामा स्पेस त्यावरती असतो, जेणेकरून बसण्यासाठी असेल किंवा गार्डनसाठी तो स्पेस किंवा ती जागा ठेवल्या जाते. त्यालाच पेंट हाऊस म्हटलं आहे. सर्वसाधारणपणे या घराचे छत उंच असते, स्वतंत्र लिफ्टद्वारे गच्चीमध्ये जाण्यासाठी सोय केलेली असते आणि आजूबाजूच्या परिसराची विस्तृत दृश्य पाहणे शक्य होत असते. तर यावरतून किंवा गच्चीवरून आपल्याला बाहेरचं दृश्य तसेच आजूबाजूच्या परिसराची विस्तृत दृश्य पाहायला पाहायला मिळते. सामान्यपणे ही घरे मोठी आणि खूप महाग असतात. तुम्ही जर काही पिक्चर्समध्ये किंवा काही सिरियलमध्ये जर बघितलं तर तुम्हाला हे घरं दिसतात की पेंट हाऊस हे कसे असतात. सामान्यपणे ही घरे मोठी आणि खूप महाग असतात. या घरांसाठी सर्व सुविधा उपलब्ध असतात, जसे खूप किमती उपकरणे, सुबक आणि उच्च प्रतीचे साहित्य साहित्य फिटिंग्स, उच्च प्रतीच्या फरशा, गच्ची, जास्त मोठी मोकळी जागा, खूप मोठ्या खिडक्या इत्यादी. तर पेंट हाऊस जे आहे ते जनरली मेट्रो सिटीमध्ये, एक मोठ्या सिटीमध्ये पेंट हाऊस दिसून येतं आणि जे लोक श्रीमंत आहेत त्या त्यांचे घर अशा टाईपमध्ये असतात आणि ते गच्चीवरती जास्त करून म्हणजे पेंट हाऊस हे एक गच्चीवरती छतावरतीच ते तयार केलेलं असतं, त्यालाच पेंट हाऊस म्हटलं आहे. तर चित्रात दाखवलेलं आहे की त्यांनी पेंट हाऊस कशा पद्धतीचं असतं. त्यानंतर आहे बंगले. सर्वसाधारणपणे बंगला हे छोटे चौरस एक मजली आणि सर्व चारही बाजूंना मोकळी जागा असलेले घर असते. सामान्यपणे सामान्यपणे या रचनांना पोर्च असतो आणि वरच्या वर जाण्यासाठी समोरून पायऱ्या असतात. भारतामध्ये बंगल्यांचा विकास केला गेला कारण कॉटेज पद्धतीची जाड भिंती असलेली घरे येथे अनुरूप ठरली नाहीत. बंगला ही संज्ञा भारतीय शब्द बांगला यावरून तयार केली गेली आणि तिचा संबंध एकोणीसाव्या शतकामध्ये बंगालमध्ये बांधलेल्या घराशी जोडला गेला आहे. चित्रामध्ये दाखवलेलं आहे की बंगला कशा पद्धतीचा असतो. घरांशी जोडलेला आहे. ही घरे प्रशस्त असून त्याचा प्रवेश वरांड्यामधून दिलेला असतो. तर बंगल्याचा जो प्रवेश असतो, प्रवेशद्वार जे असतं ते वरांड्यामधून रिकाम्या जागेमधून असतं. पूर्वीच्या काळामध्ये अशा घरांना उतरते छप्पर असायचे आणि त्यामध्ये एखादी छोटी खिडकी, त्याला स्काय लाईट विंडो बसवलेली असाय असायची. तर पूर्वीच्या काळी जर बघितलं तर असे बंगले जे आहेत त्याला गच्ची नसायची आणि ती गच्ची जे छप्पर आहे ते छप्पर हे उतरतं असायचं, घुलतं असायचं. म्हणजे त्या घरावरती किंवा त्या बंगल्यावरती जाता येत नाही, म्हणजे किंवा फिरता येत नाही, कारण त्याचे जे छप्पर असतं ते छप्पर घुलतं किंवा उतरतं टाईपचं असतं. या शतकामध्ये देखील गावामध्ये आणि छोट्या शहरामध्ये उतरत्या छपराची घडे घ घरे आढळून येतात. तर तुम्ही काही भागामध्ये गेलात, जसं की कोकण असेल, कोकणामध्ये सुद्धा पहा की छप्पर जे आहे घराचं ते छप्पर हे उतरतं त्यामध्ये दिसून येतं. मोठ्या शहरामध्ये उपलब्ध असलेल्या जमिनीच्या कमतरतेमुळे दुमजली बंगले आढळून येतात. तर मोठ्या शहरामध्ये जागा कमी असल्यामुळे काय केलं जातं, त्या बंगले जे बंगले आहेत ते बंगले दुमजली म्हणजे दोन मजली किंवा तीन मजली दिसून येतात किंवा बांधले जातात. सामान्यपणे बंगल्यांच्या समोरच्या बाजूला बगीचा किंवा पार्किंगची सोय, मागच्या बाजूला बगीचा आणि वॉशिंग एरिया, धुनी भांडी करण्याची जागा आढळून येते आणि त्यासाठी स्वतंत्रपणे प्रवेश दिला जातो. तर बंगल्याच्या ज्या समोरची साईड असेल ती पार्किंगसाठी असेल आणि मागची साईड जी असेल ती मागची साईड बगीचा आणि वॉशिंग एरिया म्हणजे की धुणं भांडी कपडे धुण्यासाठी ती जागा वापरली जाते. अशा पद्धतीचे बंगले हे शहरामध्ये किंवा काही गावांमध्ये सुद्धा दिसून येतात. खाली चित्रामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की बंगला कशा टाईपचा असतो. त्यानंतर आहे त्यानंतर आहे पर्यावरण अनुकूल घरे. आता यामध्ये त्यालाच इको फ्रेंडली हाऊसेस म्हटलं जातं. या शतकामध्ये पर्यावरणाबाबतची संवेदना वाढत चालली आहे आणि त्याचे पर्यवसान म्हणून पर्यावरण अनुकूल घरे किंवा ग्रीन होम्सची लोकप्रियता वाढते आहे. आपल्या देशातील लोक जाणीवपूर्वक नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान वापरून अधिकाधिक संख्येमध्ये पर्यावरण अनुकूल घराची निर्मिती करत आहेत. पर्यावरणावरील प्रभाव कमी करण्याच्या दृष्टीने ते बांधकामामध्ये टिकाऊ तंत्रज्ञान वापरण्यात वापर वापरात आणत आहेत. अशा घरामध्ये समाविष्ट असणारी काही वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: पाण्याचा पुनर्वापर, खिडक्यांसाठी मोठ्या मोठ्या काचांचा उपयोग, सौरपत्रे, कचरा व्यवस्थापनाच्या प्रभावी पद्धती, पर्यावरणपूरक बांधकाम साहित्याचा उपयोग, अक्षय ऊर्जा स्रोत इत्यादी. आता इको फ्रेंडली म्हणजे की घर बांधत असताना झाडांचा वापर करणं, पानांचा वापर करणं, झाडांचे जे खोड आहे त्याचा वापर करून ते घर बांधले जाते, त्यालाच इको फ्रेंडली म्हटलं जातं. तसेच त्या ठिकाणी जे पाणी वापरलं जातं त्या पाण्याचा पुनर्वापरसुद्धा केला जातो. पाण्याचा पुनर्वापर केला जातो. तसेच सौरपत्रे त्या ठिकाणी वापरले जाते, म्हणजे विजेचा कमी वापर केला जातो. कचरा व्यवस्थापनाच्या प्रभावी पद्धती त्यामध्ये वापरल्या जातात. तसेच पर्यावरणपूरक बांधकाम साहित्याचा उपयोग केला जातो. अक्षय ऊर्जा स्रोत इत्यादी साधनं किंवा इत्यादीचा वापर करून, साहित्याचा वापर करून इको फ्रेंडली किंवा पर्यावरण अनुकूल घरे तयार केली जातात. तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की वेगवेगळे घरांचे प्रकार, जसं की कॉटेजेस असेल, स्टुडिओ अपार्टमेंट असेल, फ्लॅट्स असतील, रो हाऊसेस असेल, पेंट हाऊस असेल, बंगला असेल, तसेच पर्यावरण अनुकूल घरे म्हणजे इको फ्रेंडली हाऊसेस. तर ह्या सर्व घरांमध्ये फरक आहे किंवा वेगवेगळ्या किंवा जे या सगळ्या घरांचं स्ट्रक्चर जे आहे ते वेगवेगळं दिसून येतं. पुढे तुम्हाला दिलेली एक असाइनमेंट आहे की तुम्हाला चित्रांमध्ये दाखवलेलं आहे की साईडला ते घर कोणतं आहे आणि त्या घराचं नाव तुम्हाला लिहायचं आहे आणि त्या घराचं स्पेसिफिक वैशिष्ट्य काय आहे, ऑब्जेक्टिव्ह काय आहे त्या घराचं, हे तुम्हाला अभ्यास करून लिहायचं आहे, सर्च करायचं आहे. ही एक तुमच्यासाठी असाइनमेंट आहे. तर त्यानंतर पुढचं जे आहे, घरांसाठी जमिनीची निवड कशा पद्धतीने केली गेली पाहिजे हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. Thank you.